नमस्कार, मी नागेश्वरी कटारे. Nageshwari Kitchen Recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे फक्कड हॉट कॉफी. तर हॉट कॉफी तुम्ही कधी पिली का नाही हे मला कमेंटमध्ये सांगा. जर कधी नाही पिली तर प्लीज तुम्ही पण हे माझी रेसिपी नक्की बघा आणि एकदा करून पिया. खूप छान असं हे कॉफी लागते. तर चला मग रेसिपीकडं वळूयात. तर सर्वात अगोदर मी इथं कॉफी घेतलेली आहे आणि इथं साखर घेतलेली आहे आणि इथं थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे. तर मी इथं एक टीन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता हे साखर टाकून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी इथे थोडंसं कॉफीसुद्धा ह्या साखरेवर टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मी थोडंसं हे गरम पाणी टाकून घेत आहे. तर मी इथं हे बीटर घेतलेलं आहे, हे इलेक्ट्रिकल बीटर आहे. तर आता ह्या बीटरनी छानपैकी मी हे फेटून घेणार आहे. छानपैकी ह्याला एक टेक्स्चर येईपर्यंत मी आता हे छानपैकी फेटून घेणार आहे. अगदी 5 मिनिटामध्ये हे आपलं बॅटर तयार होणार आहे. तर कमी स्पीडवर छानपैकी हे आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असं हे घट्टसर होत आहे. तर इकडे हे आपलं मिश्रण छानपैकी घट्टसर होत आहे. तर अजूनसुद्धा हे आपलं मिश्रण छान घट्टसर झालेलं नाही आहे. तर मी अजून 2 मिनटं हे छानपैकी मशीन फिरून घेणार आहे आणि ह्या मिश्रणला छान असं घट्ट करून घेणार आहे. अगदी 5 मिनटामध्ये हे आपलं बॅटर तयार होणार आहे. तर हे बॅटर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि जेव्हा पाहिजे तेव्हा मग कॉफी करून पिऊ शकता. खूप छान अशी कॉफी लागते. प्लीज तुम्ही पण एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे बघा आपली कॉफी हे छानपैकी घट्टसर होत आहे. तर इकडे बघा आपली कॉफी छान असं घट्टसर झालेली आहे. तर याचं टेक्स्चर बघा किती छान असं घट्टसर झालेलं आहे. तर मी इकडे एक कप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे कॉफी मी आता काढून घेणार आहे.
आता मी या कॉफीमध्ये मस्तपैकी गरम गरम असं दूध टाकून घेणार आहे. मलाईवाला दूध आहे. मस्त ह्याच्यावरती साय टाकून घ्यायची आहे आणि हा मस्त गरम दूध आहे आणि हे कॉफी पियायला खूप छान असं लागते. तर एकदा तुम्हीसुद्धा करून बघा. तर आता हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेत आहे. दूध आणि कॉफी छान असं मिक्स करून घेत आहे आणि आता मी वरती थोडंसं कॉफी टाकून घेत आहे. तर कशी वाटली हे फक्कड हॉट कॉफी? तर आवडली तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असंच भेटूया छान एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.